पतीपत्नीच्या कौटुंबिक वादामध्ये पत्नी ही पती व त्यांचे कुटुंबीय यांच्या विरुद्ध वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस दाखल करते, ज्यामध्ये पोटगी मिळण्यासाठीची केस, कौटुंबिक छळ त्रासाबाबत केस, तसेच हिंदू मॅरेज पिटिशन्स, मिळकतीमध्ये वाटप वगैरे प्रकारच्या केसेस दाखल होतात. कौटुंबिक छळत्रास केला म्हणून त्या कायद्याच्या कलम बाराप्रमाणे माननीय फौजदारी न्यायालयामध्ये जर एखादे ॲप्लिकेशन म्हणजे अर्ज दाखल केलेला असेल, तो अर्ज खोटा असेल तर तो अर्ज फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम चारशे ब्र्या ब्याऐंशीप्रमाणे माननीय उच्च न्यायालयामधून रद्द करून घेता येऊ शकतो का, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र Advocate Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. कौटुंबिक छळत्रास केला म्हणून एखाद्या पत्नीने जर पती व त्यांचे कुटुंबीय यांच्याविरुद्ध कलम बाराप्रमाणे अर्ज दाखल केलेला असेल, त्यामध्ये पोटगी, नुकसान भरपाई, मुलांचा ताबा तसेच राहण्यासाठी घरभाडे वगैरे गोष्टींची मागणी केलेली असेल, तो अर्ज जर खोटा असेल किंवा त्या अर्जामध्ये कोणते क्रायटेरिया आहेत जो अर्ज रद्द होऊ शकतो, याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. सौरभ कुमार त्रिपाठी विरुद्ध विधी रावळ, क्रिमिनल अपील नंबर सव्वीस अठ्ठ्याऐंशी सव्वीस एकोणनव्वद दोन हजार पंचवीस या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की कौटुंबिक छळत्रासाबाबत कलम बाराप्रमाणे केलेला अर्ज हा प्रीडॉमिनंटली सिव्हिल नेचरचा म्हणजेच दिवाणी स्वरूपाचा आहे. कौटुंबिक छळत्रासाच्या केसेसच्या संदर्भातील कारवाई ही फौजदारी प्रक्रिया संहितेप्रमाणे म्हणजेच सध्याच्या भारतीय नागरिक सुरक्षा संहितेप्रमाणे चालवली जाते. कलम चारशे ब्याऐंशी प्रमाणे माननीय फौजदारी न्यायालयाला प्रदान करण्यात आलेले अधिकार हे ही केस क्वासी सिव्हिल म्हणजे अर्ध दिवाणी जरी असली तरी माननीय उच्च न्यायालयाला कलम बाराप्रमाणे केलेला अर्ज हा रद्द करता येतो. माननीय उच्च न्यायालय जर पत्नीने केलेला अर्ज हा कायद्याचा दुरुपयोग करणारा असेल किंवा जाणीवपूर्वक खोटा मजकूर नमूद केलेला असेल तर माननीय कोर्टाला म्हणजेच माननीय उच्च न्यायालयाला कलम बाराप्रमाणे करण्यात आलेला अर्ज रद्द करता येतो. परंतु माननीय उच्च न्यायालयाने अपवादात्मक परिस्थितीमध्ये हे अधिकार वापरावेत असे या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेले आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की कौटुंबिक छळत्रासाबाबत कलम बाराप्रमाणे केलेला अर्ज रद्द करीत असताना माननीय उच्च न्यायालयाने सतर्कतेने केसकडे पाहिले पाहिजे. ती केस जर खोटी असेल, ती केस जाणून बुजून कायद्याचा दुरुपयोग करून कुटुंबातील व्यक्तींना त्यामध्ये अडकवण्यासाठी दाखल केलेली असेल आणि त्याबाबतचे सबळ पुरावे अर्जदाराने म्हणजेच पती व त्यांचे कुटुंबियांनी न्यायालयासमोर दाखल केलेले असतील तर त्या परिस्थितीमध्ये ही केस रद्दसुद्धा होऊ शकते, परंतु त्यासाठी सबळ असे पुरावे दाखल करावे लागतील. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. व्हिडिओच्या खाली हाईप नावाचे कलरचे बटन आपल्याला दिसले तर त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा.